नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर पुन्हा एकदा आलो आहे तुमच्यासमोर एक महत्त्वाची अपडेट घेऊन. ती अपडेट आहे रेशन कार्ड होल्डर्ससाठी. ही अपडेट सविस्तरपणे पाहण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची महत्त्वाची अपडेट आपण इथे सविस्तरपणे बघूयात. इथे बघा मित्रांनो, हेडलाईन रेशन कार्ड update, मोफत मिळणार या वस्तू, मोदी गॅरंटी. तर ही बातमी सविस्तरपणे तुम्हाला समजावून सांगूयात. पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत केंद्र सरकार देशभरातील सुमारे ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य पुरवत आहे. या योजनेमुळे गोरगरीब आणि गरजू लोकांना मोठा दिलासा मिळाला आहे. शिवाय काही राज्यांमध्ये बाजरीचेही मोफत वाटप केले जात आहे. या पार्श्वभूमीवर रेशन कार्डधारकांसाठी आणखी काही चांगल्या बातम्या येण्याची शक्यता आहेत. तर पुढे बघा, रेशन कार्डधारकांना मोफत मिळू शकते सरसोचे तेल. तर नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर केंद्र सरकार रेशन कार्डधारकांना मोफत सरसोचे तेल देण्याचा विचार करू शकते. जर हे घडले तर कु गरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळेल, कारण सध्या सरसोच्या तेलाचे दर बरेच जास्त आहे. केंद्र सरकारने काही महिन्यांपूर्वी मोफत खाद्यतेलाचेही वाटप केले होते. त्यामुळे सरकारने पुन्हा एकदा सरसोचे तेल मोफत दिले तर ते गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी मोठी भेट ठरेल. तर पुढे बघा, रेशन कार्डधारकांना सध्या गहू आणि तांदळाचा लाभ मिळत आहे. तर अंत्योदय कार्डधारकांना वीस किलो तांदूळ आणि चौदा किलो गहू वितरित केला जात आहे. त्याचप्रकारे फेब्रुवारी महिन्यातही एकवीस किलो तांदूळ, नऊ किलो गहू आणि पाच किलो बाजरी वाटप करण्याची शक्यता होती. तर गरिबांसाठी आशादायक योजना. ही योजना गरीब आणि गरजू लोकांसाठी खरोखरच वरदान ठरत आहे. यामुळे त्यांना धान्य आणि खाद्यतेलाच्या टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. या योजनेमुळे देशातील प्रत्येक नागरिकाला पुरेशा प्रमाणात धान्य मिळेल आणि कोणीही उपाशी राहणार नाही. तर या योजनेचे फायदे बघा. पहिला आहे अन्न सुरक्षा. या योजनेमुळे गरीब गरजू कुटुंबांना नियमित अन्नधान्य मिळते, ज्यामुळे त्यांची अन्नसुरक्षा निश्चित होते. तर दुसरा आहे आर्थिक बोजा कमी. मोफत धान्य आणि तेल मिळाल्याने या कुटुंबावरील आर्थिक ताण कमी होतो, त्यामुळे ते आपले उत्पन्न इतर महत्त्वाच्या गरजावर खर्च करू शकतात. तर यामध्ये तिसरा असा आहे की पोषण सुधारणा. नियमित आणि विविध प्रकारचे अन्नधान्य म्हणजेच गहू, तांदूळ, बाजरी मिळाल्याने लाभार्थ्यांच्या आहारात सुधारणा होते, ज्यामुळे त्यांचे पोषण सुधारते. तर शेवटचं चौथा दिलेला आहे सामाजिक समानता. ही योजना समाजातील सर्वात दुर्बल घटकांना लक्षित करते, ज्यामुळे सामाजिक समानता वाढण्यास मदत होते.
तर या योजनेअंतर्गत भविष्यातील काही आव्हाने आहेत, ती आव्हाने इथे बघा. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी काही आव्हानावर मात करणे आवश्यक आहे. त्यामध्ये पहिला आहे वितरण व्यवस्था. इतक्या मोठ्या प्रमाणावर धान्य आणि ते तेलाचे वितरण करणे हे एक मोठे लॉजिस्टिक आव्हान आहे. त्यासाठी कार्यक्षम वितरण यंत्रणा आवश्यक आहे. तर दुसरा असा आहे की गुणवत्ता नियंत्रण. वितरित केले जाणारे अन्नधान्य आणि तेल योग्य गुणवत्तेचे असणे महत्त्वाचे आहे. यासाठी सतत देखरेख आणि नियंत्रण आवश्यक आहे. तर तिसरा असा आहे लाभार्थी निवड. योग्य लाभार्थ्यांची निवड करणे आणि बोगस रेशन कार्डांना आळा घालणे हे एक महत्त्वाचे आव्हान आहे. तर शेवटचं लास्ट आहे चौथा, जागरूकता. बऱ्याच लाभार्थ्यांना या योजनेबद्दल पूर्ण माहिती नसते, त्यामुळे जागरूकता वाढवणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारे रेशन कार्ड आणि त्याद्वारे ला राबवल्या जाणाऱ्या विविध कल्याणकारी योजना या देशातील कोट्यावधी गरीब आणि गरजू लोकांसाठी जीवनदायी ठरत आहेत. या योजनांमुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होत असून देशाच्या विकास प्रक्रियेत त्यांचाही सहभाग वाढत आहे. तर ही झाली आजची अत्यंत महत्त्वाची अपडेट रेशन कार्ड होल्डर्ससाठी. जर तुम्हाला आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.